कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहतात सावली मराठी न्यूज चॅनल.
भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, राजमाता मा जिजाऊ सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. या चार दिवसामध्ये शिंदे साहेब आपल्याला बोलवायचं प्रयोजन असं होतं, या वसमत शहराला एक सांस्कृतिक वारसा आहे, पुरोगामित्वाचा एक वारसा आहे. त्या वसुमती स्वरूप महोत्सवाचं स्वरूप आम्ही अशा पद्धतीने ठेवलं होतं. आम्ही या भारतीय राज्यघटनेवर आम्ही भारतीय भारताचे लोक यांच्या संदर्भात व्याख्यान ठेवलं. ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये चाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीचं काम केलं, ते उत्तमरावजी कांबळे यांचं व्याख्यान आपण ठेवलं होतं. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्रिशताब्दी वर्ष साजरं करण्यासाठी बलभीम माथेरे सरांचं आपण व्याख्यानमाला ठेवली. काल आपल्या वसमत शहरामध्ये या वसुमती नगरीमध्ये डॉक्टर विकास आमटेसह जवळपास चौदा जणांना आपण विविध विकास विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या त्यांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आज हा संगीत रजनीचा कार्यक्रम या वसमतकरांसाठी आपण ठेवलेला आहे. भीमगीत गायन संदर्भ आपण ठेवला होता. आज वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक श्री आनंदजी शिंदे साहेब यांच्या भीमगीत बुद्धगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. नुकतीच झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल आणि परवाच्या दिवशी असणारी बौद्ध पौर्णिमा असेल, या दोन जयंत्यांचे औचित्य साधून हा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे. आंबेडकरवादी विचारांचा प्रचार आणि प्रसारामध्ये भीमगीत गायनाचा वाटा हा फार मोठ्या प्रमाणावर येतो. यामध्ये महाकवी वामनदादा कर्डक असतील, प्रतापसिंह बोदडे असतील, विजयानंद जाधव असतील इत्यादी कवी गायकांचा उल्लेख करावा लागेल. परंतु प्रल्हादजी शिंदे यांच्या नावाशिवाय आंबेडकरवादी संस्कृतीचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. प्रल्हादजी शिंदे साहेब शिंदे असतील, आनंदजी शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील, या शिंदे घराण्याची भीमगीते ऐकत ऐकत आपण सगळेजण लहानाचे मोठे झालेले आहोत. आज आदर्श शिंदे, उत्कर्ष शिंदे आणि मधुर शिंदे यांच्या माध्यमातून प्रल्हादजी शिंदे यांची तिसरी पिढी गीताच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या आणि जीवनचरित्राचा प्रचार प्रसार करीत आहेत. आज आपण बघत असाल आपल्या भागातील आमदार म्हणून वेगवेगळे उपक्रम आपण सातत्याने राबवित असतो. आज हाच असा वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीस हा वैचारिक सांस्कृतिक कार्यक्रम हाच या उपक्रमाचा भाग आहे. आज बुद्ध विचाराची संपूर्ण जगाला नितांत गरज आहे. आज आपण बघितलं असाल गौतम बुद्धाचे विचार हे खऱ्या अर्थाने या देशाला आणि पूर्ण जगाला तारू शकतात. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा मी एक सुद्धा एक पाईक आहे. आज आपण बघत असाल की याच विचारसरणीनुसार सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तुम्ही मला ज्या पद्धतीनं तिथं सभागृहामध्ये पाठविलं, जगातल्या टाटा बिर्ला असन, अदानी असन, अंबानी असन किंवा माझ्या वसमत मतदारसंघातला एक सामान्य माणूस असन, त्याच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून मी सुद्धा त्यांच्या विचाराचा पाईक म्हणून आपण बघितलं असेल की ज्या ज्या विषय वेळेस आंबेडकरी वादावर विषय काही काही अडचण आली असेल त्यावेळेस महाविहार, बौद्ध विहार, बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावा म्हणून सभागृहामध्ये आवाज उचलणारा मी पहिला आमदार आहे. तुम्ही सगळ्यांनी तिथं बघितलं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास समोर आणण्यासाठी, अखंडित खंड प्रकाशित करण्यासाठी सदावर्ते साहेब सभागृहामध्ये आवाज उचलण्याचं काम आपण तिथं केलेलं आहे. आपण बघितलं असेल की सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्यात आला त्यावेळेस खऱ्या अर्थानं कायदे पंडित असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, कारण ते ज्यावेळेस आर्ग्युमेंट करायला कोर्टामध्ये उभं राहायचे त्यावेळेस या जगा या भारतातील त्या कोर्टामध्ये ते तिथे गेले, तिथले आजूबाजूचे वकील सुद्धा त्यांचा आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे आपण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानव म्हणतो असं नाही, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि हे काम कायदे पंडिताच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यावेळेस सभागृहामध्ये आम्ही सुद्धा तिथं मागणी केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आपल्याला घटना दिली, कायदा दिला, तर त्यांचा पुतळा हा प्रत्येक न्यायालयामध्ये असला पाहिजे. ते माझं वसमतचं न्यायालय असू द्या की दिल्लीचं सर्वोच्च न्यायालय असू द्या. आणि शेवटी मी एवढंच सांगतो की पुढच्या मागच्या साडेचार वर्षाच्या काळामध्ये मी ज्या वेळेस तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील लोकांना, तुमच्या आमच्या वसमतमधील मुलं शिकले पाहिजे यासाठी आपण शंभर मुलं आणि शंभर मुली यांचं वसतिगृह लवकरच करतोय की खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती साजरी केल्यासारखं होईल. आज आपण पौर्णिमा नगरमध्ये जागा पाहिली, उबारे साहेब आहेत तिथं, राजू येंगडे आहेत, आमचे गौतम दवणे आहेत, आम्ही सगळ्याच मंडळीनं तिथं आम्ही तिथं सांगितलंय की इथं बौद्ध विहार हे आपल्याला उदगीरच्या धर्तीवर आपल्या मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं बौद्ध विहार हे वसमतला करायचंय की ज्याच्या माध्यमातून गौतम बुद्धांची प्रेरणा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा असेल, ही माझ्या माझ्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा तिथं भेटली पाहिजे. शेवटी उपस्थित बौद्ध बंधू भगिनींना एकच अपेक्षा व्यक्त करतो की भीमगीतांच्या गायनाच्या कार्यक्रमाला जशी अफाट गर्दी झाली, तशीच गर्दी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समजून घेणाऱ्या व्याख्यानाचे कार्यक्रम आपण ठेवले होते की ज्याच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सांगितलं की माझा फोटो, माझा पुतळा डोक्यावर घेण्यापेक्षा माझे विचार डोक्यात घ्या. पण उत्तमराव कांबळे सरांचं व्याख्यान आपण ऐकायला काही प्रमाणात लोक आले. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जसं आनंद शिंदे साहेबांच्या गीत भीमगीतातून तुम्हाला आम्हाला प्रेरणा भेटली, तसंच उत्तमराव कांबळे सरांनी सुद्धा त्यांचे जे तुमचे आमचे विचार आहेत ते डोक्यामध्ये पेरण्याचं काम केलं होतं. पुढच्या काळापासून आपण निश्चित आपण सगळेच जण आपण सगळेजण मिळून जो आपला जो व्याख्यानाचा आणि विचाराचा कार्यक्रम आहे त्याला उजाळा देण्याचं काम त्याच्या माध्यमातून करसान. मी एवढंच सांगतो,
पौर्णिमा नगरच्या वतीनं तुमच्याकडे आम्ही आलो.
मला एवढंच म्हणायचंय, तुमच्यामध्ये आणि शिंदे साहेबांमध्ये मला जास्त वेळ घ्यायचा नाही, पण एवढंच विचार म्हणतोय मी, कोणी नाही केलं भलं व माय. कोणी केलं? माईक पुढे आवाज काढा तुम्ही जरा.
भीमानं केलं.
कोणी नाही केलं भलं व माय.
भीमानं केलं.
आवाज कसा जोरात येईल ना जरा. दिल्लीचं दालन खुलं व माय
भीमानं केलं.
आणि मला मुंबईचं दालन खुलं व माय.
भीमानं केलं.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय.